नमस्कार, मी प्रियांका पंडित, माझ्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता आपण दिवाळीचा सण जवळ आला आहे, तर आता आपण दिवाळीचे स्पेशल आता फराळ बनवायला सुरुवात करूया. तर आता आपण चण्याच्या आणि मुगाच्या पिठाच्या करंज्या बनवूया. तर पिठाच्या करंज्या कशा बनवायच्या, त्याला काय काय साहित्य लागतं, चला आता बघूया. हे पिठाच्या करंज्या बनवण्यासाठी मी हे साहित्य घेतलेलं आहे. एक वाटी मी रवा घेतला आहे, एक वाटी भाजलेल्या चण्याचं पीठ घेतलं आहे, एक वाटी मी भाजलेल्या मुगाचं पीठ घेतलं आहे, एक वाटी गूळ पावडर घेतली आहे, एक छोटी वाटी मी सुक्या खोबऱ्याचा किस घेतला आहे, एक वाटी मी दूध घेतलं आहे, एक मोठी वाटी मी तूप घेतलेलं आहे, हा चवीपुरता मीठ घेतला आहे, अर्धा चमचा बेकिंग पावडर घेतली आहे, थोडेसे मनुका घेतले, थोडेसे काजू आणि बदाम घेतलेत, एक चमचा मी सफेद तीळ घेतलेत आणि अर्धा चमचा जायफळ वेलची पूड घेतली आहे. पिठाच्या करंज्या बनवण्यासाठी आता रवा आता आपण आधी बारीक करून घेऊया मिक्सरला. या रवा बघा मिक्सरला मी असा बारीक करून घेतला आहे, छान असा बारीक वाटून घेतला आहे मी. 2 चमचे इथे मी तूप इथे गरम करत ठेवते. तूप आपलं गरम होईपर्यंत आता आपण करंजीचं पीठ मळायला घेऊया. करंजीचं पीठ तयार करूया. आता मी वाटलेला रवा या भांड्यामध्ये घेते. चवीपुरता मी याच्यात मीठ टाकते. गरम केलेलं तूप आता आपण या पिठामध्ये ओतूया आता रव्याच्या. अर्धा चमचा याच्यात आता आपण बेकिंग पावडर टाकूया. छान पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. आता दूध घालून, थोडं थोडं दूध घालून पीठ आता हे मळून घेऊया आता आपण.
छान असा पिठाचा गोळा तयार करूया. छान करंजीचं पीठ आपलं मळून झालेलं आहे. बघा असा छान असा गोळा तयार झाला आहे. करंजीचं सारण बनवण्यासाठी मी इथे गॅसवर इथे कढई ठेवलेली आहे. त्यात आता थोडंसं आपण आता तूप घालूया. ड्रायफ्रूट आहे तर आपण आता हे फ्राय करून घेऊया तुपामध्ये. ड्रायफ्रूट आता काढून घेऊया आपण, फ्राय झालेत. त्यात मनुके आता फ्राय करून घेऊया. आता आपण हे पीठ आहे, चण्याचं पीठ आहे, ते आता फ्राय भाजून घेऊयात तुपामध्ये. हे मुगाचं, अख्ख्या मुगाचं पीठ आहे, ते सुद्धा फ्राय करून घेऊया. दोन्ही मिक्स करून आता फ्राय करून घेऊया आता आपण तुपामध्ये. पीठ चांगलं भाजले गेलं आहे तुपामध्ये, तर आता आपण ते भांड्यामध्ये एका काढून घेऊया. आता सुकं खोबऱ्याचा किस आहे तो आता आपण भाजून घेऊया. थोडा लालसर कलर करायचा आहे त्याचा, खोबऱ्याचा किसाचा. खोबऱ्याचा किस बघा लाल झालेला आहे. आता आपण एका ह्याच्यात भांड्यात काढून घेऊया. त्याच भांड्यात आता आपण सफेद तीळ भाजून घेऊया.
तीळ आता भाजून झालेले आहेत, तर आता आपण एका वाटीमध्ये ते काढून घेऊया. जे आपण भाजून घेतलं होतं पीठ मुगाचं आणि चण्याचं, त्यात आता आपण सगळं साहित्य जे भाजून घेतलं होतं वेगळं ते मिक्स करून घेऊया. त्यात आता मी सफेद तीळ भाजून घेतले ते टाकते. त्यात मी सुक्या खोबऱ्याचा किस घेतला होता भाजून तो टाकते. ड्रायफ्रूट घेतले मी मिक्सरला लावून क्रश करून घेतले ते टाकते. गूळ पावडर घेतली एक वाटीभर ती टाकते. आता हे सगळं आता आपण मिक्स करून घेऊया. हे जायफळ वेलची पूड टाकते अर्धा चमचा. छान बघा व्यवस्थित आता हे सगळं मिक्स झालेलं आहे. सारण आपलं तयार झालं आहे करंजीचं. करंजी आता पाती लाटायला सुरुवात करूया. छान बघा अशा पातळ लाटून झाली आहे. करंजीच्या पाती आता लाटून झाल्या आहेत, तर आता आपण करंज्या करायला सुरुवात करूया. तर आता आपण मैद्याचं हे पेस्ट लावून घेऊया आधी आणि आता सारण भरूया.
बघा आता आपल्या छान अशा करंज्या आपल्या तयार झाल्या आहेत. तर आपण आता ह्या तळायला सुरुवात करूया. आणि गॅसवर इथे मी कढई ठेवली आहे, त्यात आता मी तेल ओतते करंज्या तळण्यासाठी. तेल तापलं आहे आता आपलं, करंज्या आता सोडायला सुरुवात करूया. करंज्या झाल्या आहेत आता आपल्या प्लेटमध्ये आता काढून घेऊया. हे चण्याच्या आणि मुगाच्या पिठाच्या आपल्या करंज्या तयार आहेत. तुम्ही तुमच्या घरी नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडतील. कमेंट करून मला सांगा या करंज्या तुम्हाला कशा वाटल्या. लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.